कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव येथे बुद्धरूप स्थापन करण्यात आले. कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव येथे अतिशय साधेपणाने व धार्मिक वातावरणामध्ये भंते सचित बोधी यांच्या हस्ते बुद्धरूपाची बुद्धविहारामध्ये स्थापना करण्यात आली. नाथराव हनुमंते, निवृत्ती हनुमंते, रमेशराव हनुमंते, बाबुराव हनुमंते, शंकर जाधव, लालू कुरे, अशोक पायकराव, नितीन खंदारे, राजू पाटील, नयन कांबळे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. त्रिसरण पंचशील आणि बुद्ध पूजापाठ करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दांडेगाव येथील उपासक शोभाबाई जनार्दन हनुमंते, उपासक शोभाबाई गणेशराव हनुमंते व उपासक सुशीलाबाई कदम यांनी धम्मसहल करून आल्याबद्दल त्यांचा समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना प्रजाशाहीचा आवाजचे संपादक वैभव धबडगे, भीमशाहीर रामभाऊ गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. यावेळेस लक्ष्मण हनुमंते, भीमराव हनुमंते, कैलास हनुमंते, अर्जू राजू हनुमंते, बबनराव हनुमंते, पांडुरंग गायकवाड, संतोष हनुमंते, ज्ञानोजी भालेराव, विजय हनुमंते, अमोल खंडागळे, विनोद हनुमंते, संगरत्न हनुमंते, गौतम हनुमंते इत्यादींची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश खाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिनेश हनुमंते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल हनुमंते, संभाजी हनुमंते, प्रशांत हनुमंते, झोडपे पिराजी हनुमंते इत्यादी तरुणांनी विशेष सहकार्य केले.
बुद्धगयाला गेल्याच्या नंतर तिथे एक दहा ते पंधरा दिवसाचा तो एक सहलीचा प्रवास आहे. एरवी माणूस आज तुम्ही समजा आता आम्ही लग्नाहून आलो, तुम्ही चिंता आहे की ढोरा वासराला पाणी पाजलं नाही, लवकर जावं लागेल, पाऊस येत आहे का नाही. आमच्या महिला मंडळाचे आमच्या विचारते कपडे काय काढले नाही तर दारात असं ठेवले असते. पण बौद्धगयाला गेल्याच्या नंतर असा काहीच विचार तुमच्या मनामध्ये येत नाही. तिकडं कपडे काढलेले आहेत का ढोरं बांधलेले आहेत का इकडं आमची मेथी काढा आली का लसूण वाया चाललाय, काही ध्यानात येत नाही. मी सांगाल ते बरोबर आहे की नाही? तिकडं गेल्याच्या नंतर इकडली काहीच आठवण तुम्हाला येत नाही. महाराष्ट्र सोडून तुम्ही जाता पण तरी आठवण येत नाही. आणि इथं जवळच्या जवळ आपल्या वसमतला लग्नाला गेले तरी घरचं ध्यान येत. असं काय आहे? म्हणजे हे कशामुळे घडतंय?
हॅलो.